श्री अशोकजी कोत्तावार, आजचे सत्कार मूर्ती शिवाजीराव कोनापुरे, साक्षी कुलकर्णी आणि प्रज्वल कवटिकवार, उत्तम कुलकर्णी, दिनू, साक्षीची आई, प्रवीण, प्रशांत आणि आपण सर्व. खरं म्हणजे एका गोष्टीचा मला फार आनंद आहे की सुप्रभात एक मिश्रण आहे, it's a mixture of all. पण इथं जर पाहिलं तर आपल्या सगळ्यांच्या पुढच्या पिढ्या ह्या समृद्ध होत आहेत. दादारावची मुलं समृद्ध होत आहेत, नंदू सावकार आहेत, बालू सावकार आहेत, गोपाळ सावकारची मुलं उच्च विद्या विभूषित आहेत, मनोजचे आहेत, स्वामी साहेब, इंगोले साहेब. पुढची पिढी शिक्षणानं मोठी होते, माझी मुलं आहेत. डॉक्टर हिमगिरे साहेबाचा मुलगा हा it's a brilliant chap. किंवा अजून अनेकांची मुलं लहान असली तरी भविष्यात ती मोठी होऊ शकतात. आणि सुप्रभातची पुढची पिढी ही शिक्षणानं मोठी होते दादाराव, याचा फार अभिमान आहे. शिवाजीराव या तिघांचा आपण सन्मान करतोय. जीवन म्हटल्याप्रमाणे घरच्यांनी शाबासकीची थाप दिली की that becomes a booster dose. Triple पोलिओचा booster dose दिला की ऊर्जा येते, तसं तुम्हाला पळायला, पुढं काम करायला एक बूस्टर डोस हा छोटासा सत्कार आहे. हा छोटासा सत्कार जरी असला तरी याच्या मागची भावना फार मोठी आहे, उदात्त आहे. उत्तमराव कुलकर्णीला हे साक्षी तर जन्मली नसेल, तिच्या अगोदरपासून मी इवन दिनेशच्या लहानपणापासून, तुझे आजोबा होते, वड पंजोबा होते, तेव्हापासून मी पाहतोय. उत्तमचं जीवन म्हणजे मरमर मरमर करणारा कुटुंबाचा एक वटवृक्ष आहे तो. स्वतःची दुःख भोगले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले, एवढे मी भोगिले की मज हसावे लागले, ही उत्तमची वृत्ती आहे. दिनेश असेल, दिनेशची आई असेल, मातांना कुणी सहसा उल्लेख करत नाही, पण वडिलांपेक्षा आईचे खूप कष्ट असतात. हल्ली तर मुलं शिकायला असली की आई Nanded लाच राहते आणि बाप एरझाऱ्या करतो, हेच दिनूचं सत्य. पण जे काही दोन वर्षामध्ये यश, आणि ह्या तिघांनाही सांगू इच्छितो की अरे बाबा, तुमचं छोटंसं जरी कौतुक असलं तरी हे कौतुक ऐकताना तुमच्या आईवडिलांच्या भावना उथंबून येत आहेत, नक्कीच येत आहेत.
कारण आज साक्षी ती जामनेरला आहे. तू you R electronic communication का? तुझं कुठलं आहे? civil engineer आहे. तर सिव्हिल इंजिनियरचा वारसा तुझ्या घरातच आहे. तर मुलगी असली म्हणून काही माग मागे मागे जायचं गरज नाही. तुला मी एक तत्व सांगतो, स्वतःचे गुण आपण जोपर्यंत जगासमोर आणत नाही तोपर्यंत तुम्हाला संधी मिळत नाही. संधी चालून येते वगैरे हे नाही, संधीसाठी दार जोरात ढकलावं लागतं आणि आलेली संधी कॅच करावं लागते, तेव्हाच माणसाची प्रगती होत असते. नाहीतर माझ्यासाठी कोणीतरी येईल, तो मला संधी निर्माण करून देईल, असं जगामध्ये, आजच्या जगामध्ये होत नाही. तर तू अभियंता क्षेत्रात आहेस. अभियंत्याचं कार्य जर आज काय की technology where now this is a era of A I, artificial intelligence. पुढच्या पाच वर्षात आपल्यामध्ये, व्यापाऱ्यामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काय बदल होतील? ए आय मोबाईलनं इतक्या जणाला पोटात घेतलं, ए आय तर मला वाटतं पन्नास टक्केच्या वर जग पोटात घेईल. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यामध्ये मी तुम्हा दोघांनाही सांगू इच्छितो, अरे एवढी चांगली प्रगती करता येईल की फॉर your information, मी शिकायला असताना सत्यम शिवम सुंदरम हा पिक्चर सगळ्यांनी पाहिला का? पण आज जगाची परिस्थिती पाहिली तर सुंदर पिचाई हा गुगलचा सीईओ आहे, सत्या नडेला हा मायक्रोसॉफ्टचा आहे आणि शिवा एच सी एलचा आहे. आणि आज दोन दुसऱ्या कंपन्या अशा आहेत की जगातल्या या सगळ्या मोठ्या कंपन्याचे सीईओ हे भारतीय आहेत. It's proud to से की आपले भारतीय, त्यामुळे सत्यम शिवम सुंदरम in technology is all this. हे तुम्ही लक्षात ठेवा. मोठी स्वप्न पाहायला शिका. प्रवीण असेल, प्रशांत असेल, दिनेश असेल, पालक तुमच्यासाठी कष्ट करतील. स्वप्न पाहायची आणि उडायची क्षमता मग गुरुजन आणि हे बाकी पालक लावत असतात. जगासमोर वावरताना आजची जागतिक सामाजिक परिस्थितीचंही भान राहू दे, कारण तू आता फार जामनेर म्हणजे गुजरातला जाणार, इकडे मायबापाचा जीव कमी कमी होणार, चिंता होणार. पण तू अगदी इतकी सुंदर बोलली की मलाही वाटलं की ही मुलगी काही ना काही करू शकते. तर we should have a high aim. जगामध्ये उडा, तुमच्यामध्ये जिद्द असेल, हे मी माझं स्वतःच उदाहरण देऊ. एखाद्याला मरणाऱ्याला वाचवायचं असेल तर याला बाहेर काढणार म्हणजे काढणार. की मॅन, मनी, मटेरियल, कुठलीही गोष्ट करायला काय लागते? आज हे मंगल कार्यालय, इथं मॅन आहेत, इथं मशी मनी आहे, मटेरियल आहे, नंतर येतं मशीन आणि त्याच्यानंतर येतं मेथड.
पण या सगळ्याच्या अगोदर एक यम लागतो, that is mind. तुमच्याकडे माइंड असेल तर तुम्हाला निश्चित भरारी मारता येते. प्रज्वलला मी सांगतो, बाबा तू Infosys मध्ये लागला, Infosys ची निर्मिती कोणी केली माहिती आहे तुला? आणि सुधा मूर्ती. त्या सुधा मूर्तीचं जर तू आत्मचरित्र वाचशील तर तुझ्या लक्षात येईल की सुधा मूर्ती ही या पहिल्या महिला इंजिनियर, आणि महिलेला त्या काळात इंजिनियर म्हणून नोकरीवर घेत नव्हते दादाराव. तर त्यावेळेस सुधा मूर्तीने जे आर डी टाटाला पत्र लिहिलं होतं की मी स्त्री आहे म्हणून तुम्ही मला नाकारता का? आज त्या सुधा मूर्ती Infosys च्या अब्जावधीच्या मालक आहेत. नारायण मूर्ती, सुधा मूर्ती, त्यांचा जावई तो इंग्लंडचा प्रधानमंत्री होता. एक स्त्री की सुधा मूर्ती ही is a first lady engineer in India. की ते जे आर डी टाटांना नवल वाटलं की ही मुलगी कोण आहे, की तुम्ही स्त्रीचा अधिकार कसा डावलू शकता. म्हणून सुधा मूर्ती त्यांना द्वैभाषिक आहेत, कन्नडही बोलतात, आता सगळ्याच भाषा बोलतात ते. पण सुधा मूर्तीचं उदाहरण तुम्ही मीडियामध्ये, माध्यमामध्ये कधीतरी त्यांचं चरित्र वाच. मला ह्याचा विशेष आनंद आहे की व्यापाऱ्याचं रिंगण तोडून हा बाहेर आला. व्यापारही श्रेष्ठ आहे, नाही असं नाही. व्यापारही करायचा असेल तर तुम्हाला आता पुढे चालून नंदू सेठ ए आय न करावं लागेल. आता ते जमाना जाणार आहे बिल लिहायचा, गेल्या तर जमा, एव्हरीथिंग is digital. तर नवीन तंत्रज्ञान, नवीन, पण हे जरी सगळं खरं असलं तरी आता कोविडच्या काळामध्ये काय झालं की सध्या जग टच स्क्रीनवर आहे. टच स्क्रीन, बसल्या बसल्या सगळेजण मोबाईल फिरवतात आणि ह्या टच स्क्रीनच्या जमान्यात ह्युमन टच गेलाय. आपण आपल्या लेकराला जवळ घेतो किंवा नातवाला जवळ घेतो, मुलाला मुलीला जवळ घेतो. So human touch is always greater than touch screen. तर ही नाती गोती सांभाळणं म्हणजे ह्युमन टच आहे. तर हे तुम्हाला करायचंय. शिवाजीराव ज्येष्ठ पत्रकार आहेत, I T आयमध्ये तुमची अशासकीय सल्लागार ना. आता ही मुलं यांचं प्लेसमेंट, मला तुमच्याकडून एक अशी अपेक्षा आहे की आपल्या I T I I T I हे भारतातलं सगळ्यात मोठं स्वयंरोजगार निर्मितीचं केंद्र आहे. पोस्ट ग्रॅज्युएट होऊन पोरांना नोकऱ्या मिळत नाही, किती बेकार आहेत. पण I T आयचा इलेक्ट्रिशियन आहे, I T आयचा काय काय करतो अजून, प्लंबर आहे, वायरमन आहे. अरे I T I झाला की त्याला स्वयंरोजगार मिळतो. आणि I T I हे कौशल्य विकसित शिक्षण आहे.
हे कौशल्यावर आधारित शिक्षण आहे. तर तुमच्यासारख्या अशासकीय सल्लागारांनी काय केलं पाहिजे की आता कोणीतरी म्हणलं, मला वाटतं लक्ष्मणच म्हणला की या I T I mukhed मध्ये quality शिक्षण मिळतं का? इथून किती मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहू शकले. जसं आज डॉक्टर हिमगिरेकडे एवढ्या मुली नर्सेस होतात आणि majority of them they get the job. केवळ मोठ्या मोठ्या पी जी डिग्र्या घेऊन बेकार राहण्यापेक्षा स्वयंरोजगार निर्मित शिक्षण हे कधी श्रेष्ठ असतं. त्यामुळं तुम्हाला तिथं काम करायला खूप वाव आहे. शिवाजीराव, गोर गरिबांची मुलं ज्यांचे मायबाप मजुरी करतात, त्याचा मुलगा आज पहा तुम्ही इलेक्ट्रिशियन किंवा प्लंबर वगैरे, अहो एक वेळ डॉक्टर भेटेल पण प्लंबर भेटत नाही. माझ्या मोबाईलमध्ये डॉक्टरांचे तुमचे फोन नंतर आहेत, पहिला लाईटवाल्याचा आहे, प्लंबरवाल्याचा आहे, सफाई कामगारांचा आहे. अशी सामाजिक परिस्थिती आहे. पण ते असलं तरी त्यांना काही कमी आपण देखत नाही. शिक्षण हे कुठलंही शिक्षण हे मोठंच असतं. तर शिवाजीराव, म्हणजे this is a scope for you, तर तिथं तुम्ही ते कार्य करू शकता. आमचा छोटासा प्रयत्न आहे. दिनेशला, उत्तमरावला, प्रवीणला सांगेल की बाबा आपली लेकरं मोठी होतात, तर मला असं वाटतं की हा फार मोठा आनंदाचा क्षण आहे. कुलकर्णींना शिक्षणाची परंपरा असते, तो समाज प्रगत आहे, वैश्य समाज आर्थिकदृष्ट्या प्रगत आहे, शिवाजीराव तर दुर्बल घटकातून आहे. हा भेदभाव नाही करायचा असला तरी शिक्षणाचं मोल ही साक्षी आज खऱ्या अर्थानं सावित्रीची लेक शोभतेस तू. सावित्रीची लेक मी तुला म्हणेल की ज्या सावित्रीनं अंगावर शेण टाकून घेतलं आणि अनेक महिलांना प्रकाशाची दारं उघडी केली, त्यातलंच एक दार तुझ्यासाठी उघडं झालंय आणि याचा दिनेशला, तुझ्या आईला, उत्तमला अभिमान वाटतो, आम्हालाही अभिमान वाटतो. तुझ्यामध्ये बोल्डनेस आहे, you can be a best speaker, तू चांगली वक्ता होऊ शकते. त्या अनुषंगाने प्रयत्न कर. आणि ह्या दोघांना, शिवाजीराव तर आता ज्येष्ठ आहेत, पण तुम्हा दोघांनाही सांगेल, बाबा रे तुम्ही बाहेर उडताना आकांक्षाचे पंख असावे, उंबरट्यावर भक्ती. मुंबई जा, पुणे जा, you may go abroad, America जाशील, लंडन जाशील, जर्मन, जपान, पण हे जरी असलं तरी बालाजी मंदिरापासल्या तुझ्या घराचा उंबरटा किंवा याच्या घराचा उंबरटा सदैव तुझ्या डोळ्यासमोर असला पाहिजे. आईवडिलांनी केलेले संस्कार, आपल्या धर्माचे संस्कार, आपल्या संस्कृतीचे संस्कार, त्याला कुठेही धक्का लागणार नाही याची काळजी सुद्धा तुम्हाला घ्यावं लागेल. सत्कार म्हणजे केवळ हार नाही, हा सत्कार आचारसंहिता आणि जबाबदारी घेऊन पण येतोय. पुनश्च मी ह्या तिघांनाही शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो.
आपण सविस्तर असं या ठिकाणी मार्गदर्शन आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर.